नमस्कार, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते छानच असाल आणि छानच राहा. मी आहे रुपाली आणि आपला आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर करायला गेली एक आणि झालं भलतंच, सगळंच गणित माझं चुकलं. याच्या अगोदर मी शॉपिंगचे, तस्मैच्या बर्थडेच्या शॉपिंगचे 2 व्लॉग टाकलेले आहेत आणि एवढ्या वेळा गेलो आम्ही शॉपिंगला बरं का, म्हणजे 4 वेळा झाल्या जाऊन. पण मी जसं माझं गणित बसवलं होतं त्याच्यामध्ये काहीच फिट झालं नाही, कारण बारशेच्या वेळी आमची खूप जास्त महाग अशी शॉपिंग झाली होती. तर मग ते नंतर यूज होत नाही, घातलं जात नाही, ते तसंच पडतं. म्हणून ह्यावेळेस ठरवलं होतं का बर्थडेला थोडंसं कमी प्राईजमध्येच आपण व्यवस्थित घ्यायचं आणि मग कलर मॅच घ्यायचे होते. म्हणून मग मी म्हटलं अगोदर यांची सगळ्यांची शॉपिंग घेऊ दे आणि माझं काही सहजमध्ये होऊन जाईल, मिळून जाईल असा विचार केलेला मी. त्यामुळे पहिल्याच फेरीमध्ये त्यांचं झालं तिघांचं मॅचिंग सगळं व्यवस्थित आणि कमी रेटमध्ये खूप छान आम्हाला मिळाले कपडे. आणि नंतर माझ्या कपड्यासाठी आम्हाला त्या दिवशी साडीसाठी पण भरपूर फिरलो आणि नंतर मग कंटाळलो. मग हे बोलले नेहमी साडी घालते तर मग onepiece घे म्हणून, तर मग परत onepiece शोधला, पण मग होते तर एक 5.5 ते 6च्या रेंजच्या पुढं होते आणि एवढे कॉस्टली काय मला घ्यायचं नव्हतं, कारण नंतर त्याचा काही यूज होणार नाही असा माझ्या डोक्यात ते फिट बसलेलं होतं. तर मग एक 3 किंवा 3.5 पर्यंतच माझं बजेट होतं आणि त्या दिवशी काय आम्हाला ते भेटलंच नाही, मग त्या दिवशी राहिलं. परत नेक्स्ट टाइम आम्ही गेलो, मग त्यावेळेस मग मी ते सँडल वगैरे घेतलं, तेव्हा मी एक onepiece घेऊन आली, पण तो मला पण नाही आवडला आणि म्हणजे माझी मैत्रिणी वगैरे आहे त्यांना पण नाही आवडला, म्हणजे मुळात मलाच नाही आवडला. आणि मग नंतर म्हटलं ठीक आहे रेग्युलर टाईप आहे तर ते होईल म्हणून मग तो चेंज नाही केला. परत नेक्स्ट परत आम्ही गेलो तर त्यावेळेस बाकीची पण शॉपिंग होती, व्हॅक्यूम क्लीनर घ्यायचा होता, इस्त्री घ्यायची होती, मग ते पण घेतलं. ते तुम्ही व्हिडिओमध्ये काय घेतलं मी ते तुम्हाला दाखवते. आणि मग परत आम्ही एक onepiece घेऊन आलो आणि मग तो पण त्याला एवढी चकाकी होती, एवढी चकमक होती आणि ते घातल्यानंतर व्यवस्थित होत नव्हतं, तब्येत एवढी खराब झाली आणि ते खूप अंगापेक्षा भोंगा मोठा आणि ते खूपच कसं तरी वाटत होतं, मी त्याच्यात पण कम्फर्टेबल नव्हते. म्हणून आम्ही चौथ्या वेळी परत गेलो, म्हणजे आता ही शॉपिंग परत गेलो आणि पण ते काय एक्सचेंज करून देत होते, पण चेंज करून काय ते म्हटले पैसे तर काही रिटर्न मिळणार नाही. मग त्या ह्याच्यामध्ये म्हणजे मला तो 3600ला पडलेला तो मी दिला आणि त्याच्यामध्ये मी 2 घेऊन आली. तर त्याच्यामधला हा शेवटी मग हा मी केलाच शेवटी फायनल, कारण माझ्याकडे तर आता ऑप्शनच नव्हता. तर मी तुम्हाला दाखवते बघा, साधा सिंपल आणि मग या टाईपमध्ये असा सिंपलच.
कलर पण मिळाला आणि मग हा घ्यावा लागला. तर हा मला 1700लाच पडला, एकदम स्वस्त. म्हणजे माझं बजेट होतं त्याच्यापेक्षा पण खूप कमी. माझ्याकडे दुसरा ऑप्शन पण नव्हता आणि अगोदर त्यांचं सगळ्यांचं झाल्यामुळं माझं एकटीचं वेगळं असं नको म्हणून मग मी हा घेतला. तर त्याच प्राइसमध्ये मला मग दुसरा एक घ्यायचा होता, कारण पैसे तर रिटर्न देत नव्हते, त्याच्यामुळे मग हा पण एक 1700चा हा एक घेतला. तर हा प्लाझो टाईप आहे, थोडंसं वेगळं काहीतरी म्हटलं म्हणून, कारण हे असं त्याच्यावरचं जॉकेट आहे आणि हा त्याचा असा प्लाझो आहे, घागरा टाईपच आहे. तर मी असं कधी ह्याच्या अगोदर यूज केलं नाही, म्हटलं कुठल्या तरी फंक्शनला किंवा दिवाळीला याच्या वेळेस होऊन जाईल, कारण ऑप्शनच नव्हता माझ्याकडं काहीच दुसरं घेण्यासारखं. मग तिथं सगळी चकमक आणि एकदम खूप जास्त घेर, म्हणजे वेडिंगमध्ये वगैरे आहे घालतात त्या टाईपमध्ये होते आणि मला तस्मैला पण घेता येईल असंच, म्हणजे वेगळं काहीतरी पाहिजे होतं, पण ते काही सगळं गणित माझं चुकून गेलं, तर यासाठीच म्हणते मी. पण आता आणि हा मी अगोदर घेतलेला, तर तो व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघितला असाल. तर हे बघा, हा तर खूप असा सिंपल टाईपच आहे, पण हा 3600 सॉरी 3200ला मला मिळालेला. तर हे बघा असा आहे हा, आणि त्यांनीच बाही लावून दिली होती, त्याच्यामुळे त्यांच्याकडे पण चेंजिंगचा काही ऑप्शन नाही राहिला माझ्याकडे. तरी पण अजून पण माझं मन काही असं समाधानी नाहीये, पण मग 3-3.5च्या बजेट होतं माझं, तर त्याच्यामध्ये बघा 4 फेऱ्या झाल्या आणि हे 3200चं हे 2000 समजा आणि हे 1700, म्हणजे ते 4000 हे 3000, म्हणजे परत सगळं मिळून तिथंच झालं. म्हणजे किती मला हे सगळं महागात पडलं. माझं नेहमी कधी असं होत नाही खरं तर, पण यावेळेस मात्र झालं, काय माहिती का. तर ठीक आहे, आपण काय आयुष्यभर तर हेच यूज करत नाही, पण असतं ना एक काहीतरी विचार करतो आपण, त्या पद्धतीनं झालं का जरा छान वाटतं, मग ते मनात कुठंतरी राहून जातं. तर असं झालं सगळं. तर ठीक आहे, तर तुम्हाला कोणता आवडला यातला ड्रेस मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही तिसरी वेळ होती, आम्ही उल्हासनगर कल्याण त्या साईडला चाललो होतो शॉपिंगला. तर बाकीचं पण काय घ्यायचं होतं, व्हॅक्यूम क्लीनर घ्यायचा होता आणि इस्त्री पण नव्हती, म्हणजे आहे घरी पण त्यांना अशी वेगळी पाहिजे होती, तर त्याच्यासाठी मग ती पण घ्यायची होती. तर मग म्हटलं जाऊया. आणि माझं शॉपिंगचं, बड्डेच्या शॉपिंगची खरेदी काय होतच नाहीये काही केल्या, तर मग ते पण करायचं होतं. तर आवरलं तर तोपर्यंत ते दादा आले अमेझॉनचे पार्सल घेऊन. तर तस्मेसाठी इथे मागवलं होतं. आता गरमीचे दिवस आहे तर बनियन आणि शॉर्ट वगैरे असं, पण ते पण डॅमेज होतं, तर ते रिप्लेसला दिलं. आणि नंतर मग आम्ही निघालो. तर अगोदर कल्याणला रिलायन्स जो मॉल टाईप रिलायन्सचे जे शॉप असतात मोठे मोठे, तर तिथे आम्ही पहिल्यांदा जाणार होतो. कारण मग व्हॅक्यूम क्लीनर बघायचा होता. म्हणजे घरी आहे पण तो एकदम तुटलाय आणि त्याच्यात तेवढं सक्शन होत नाहीये आणि त्याच्यामुळं मग ते त्यांना घ्यायचं होता. तर एवढी इमर्जन्सी काय अशी नव्हती, पण यांच्या एखादी गोष्ट डोक्यात आलं आणि घरच्या गोष्टी असलं का काय घ्यायचं म्हटलं का ते घेतल्याशिवाय काय अजिबात शांत राहत नाहीत. ते त्यांची पहिली प्रायोरिटी असते. घरात काही जरी कमी झालं का ते लगेच घ्यायचं. त्याच्यामुळे अचानकच हे त्यांच्या डोक्यात आलं होतं, तर म्हटले चल बघूया. तर हा समोर दिसतोय हा पर्पलवाला, तर हा 15,000चा व्हॅक्यूम क्लीनर होता. तर त्यांना तो बघितला, तर तो बघितला बघितला त्यांना तोच आवडला. आणि मग ते दादा सगळं दाखवत होते कसं आहे काय. तर बाजूला पण 2-3 होते आणि इथं राऊंडवाले पण होते बरं का, त्याच प्राइसमध्ये होते, जे लादी पण पुसायचं काम करत होते आणि व्हॅक्यूमचं पण काम करत होते. पण त्यांना ते काय आवडलं नाही, ते म्हटले नको ते. तर हा जो पर्पलवाला स्टार्टला तुम्हाला दाखवला तर तोच त्यांनी डन केला. आणि हा पण होता ऑरेंजवाला, छान होता, पण त्याचं सक्शन पॉवर जी आहे ती याच्यापेक्षा थोडी कमी होती. तर त्या दादांनी सगळं व्यवस्थित दाखवलं, तर खूप छान होतं त्याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं सगळं, आणि ते त्यांना खूप आवडलं. तर मग आम्ही त्यांना सांगत होतो प्राइस थोडीशी कमी करा म्हणून, तर कारण आम्हाला पण 15,000 प्राइस जरा जास्तच वाटली होती. तर त्याच्यावरती त्यांनी सांगितलं होतं तुम्हाला एक इस्त्री पण फ्री आहे, पण जशी त्यांना पाहिजे होती तर तशी ते देत नव्हते. आणि हा बघा छोटू, तर त्याला माझ्याकडे यायचं होतं, मग त्याच्यासोबत मी छान असे फोटो काढले म्हणून तो आला होता माझ्याकडे. तर आणि ही बघा इथं समोर त्यांच्या हातात जी इस्त्री दिसतीये, तर ही काहीतरी 3,000 समथिंग काहीतरी असं होतं. तर मग त्यांना हीच पाहिजे होती आणि हा एकच पीस होता आणि कलर पण आमचा फेवरेटच आहे तो. आणि मग ती घ्यायची होती. तर ते म्हणत होते त्याच्यामध्ये तुम्हाला ही नाही बसत म्हणून फ्रीमध्ये नाही ऑफरला, ती थोडी महागायची, दुसरी बसत होती तर ते द्यायला ते तयार नव्हते. आणि मग इथं डिशवॉशर वगैरे पण मी बघत होती, जस्ट बघत होती, कारण घेणं तर शक्य नव्हतं. तर मग ते म्हटले का त्यांनी 16,200 काहीतरी सांगितलं पे करा, मग त्याच्यावरती तुम्हाला ती इस्त्री पण आणि मग हे जे कॅटल आहे ते त्यांनी फ्रीच असं पण त्यांच्या ऑफरमध्ये होतं, हे देणारच होते ते. तर आम्ही म्हणत होतो हे नका देऊ, मग आम्हाला इस्त्रीच द्या, पण ते काय झालं नाही त्यांच्या ह्याच्यामध्ये, ते बसलं नाही म्हटले ते. मग आम्ही ते 16,000 पेमेंट केलं आणि मग आम्ही इस्त्री घेतली. तर तो एकच पीस होता डिस्प्लेचा, तर मग ते बोलत होते नंतर घेऊन जा, पण नंतर काय शक्य नव्हतं म्हणून मग आम्ही तोच घेतला. व्यवस्थित होता, चांगला पीस होता. तर त्याला कवर पण नव्हतं, बॉक्स पण नव्हता. तर मग त्यांनी थोडेसे पैसे कमी केले आणि मग तोच पीस दिला, यांना तोच आवडला होता. तर असं तिथं आम्ही शॉपिंग केली. आणि आम्ही इथे बघा उल्हासनगरचं हे गेट आहे, इथून आम्ही उल्हासनगरला आलो कल्याणवरून. तर आता टेन्शनच होतं का माझा onepiece already अगोदर 2 फेऱ्या झाल्या होत्या, ही तिसरी फेरी होती. तर कुठे घ्यायचं काय घ्यायचं काहीच समजत नव्हतं. आणि एकतर असं ऊन जास्त असतं, तस्मैला त्रास होईल म्हणून आम्ही थोडं उशिराच निघतो आणि मग जास्त फिरायला पण मिळत नाही. तरी पण आम्ही इथे 3-4 दुकानं फिरलो आणि बघा या दुकानामध्ये आलो. तर जो onepiece मी घेतला तर तो त्यांनी दिला होता, त्याचे धागे दोरे वगैरे सगळं व्यवस्थित करायला. हा बघा जो हा आहे समोर याच टाईपमध्ये होता, थोडंसं डिझाईन वेगळी होती, तर असा घेतला होता तो. पण मग असं झालं का तो पण कम्फर्टेबल मला वाटला नाही, कारण त्याची जी चमकी होती ती खूप जास्त पडत होती आणि तो घातल्यानंतर मला तस्मैला अजिबात घेता आलं नसतं. आणि हे तेव्हा काही डोक्यात एवढं सुचलं नाही. घरी आल्यानंतर मग चलबिचल व्हायला लागली, कसा वाटेल काय वाटेल, त्याच्यामुळं मग परत आम्ही गेलो. तर नंतरच्या वेळी अक्षरशः सांगते काहीच शूट केलं नाही, जाताना नाही, तिथे नाही, दुकानात चेंज करताना माझ्या तर डोक्यात सुद्धा आलं नाही का थोडंसं शूट करावं करून. तर मी जो सुरुवातीला तुम्हाला दाखवला वाईन कलरचा, तर तो आम्ही तिथे तेव्हा घेतला आणि मग तो तर मला खूप जास्त स्वस्त पडला. आणि मग आता माझ्याकडे पर्यायच नव्हतं. असं झालं सगळं माझं गणित असं चुकून गेलं ना का मी अशी समाधानीच नाहीये का माझ्या मनासारखा ड्रेस मला शेवटी फायनली मिळालाच नाही. पण आता जे आहे ते आहे. तर तरी पण तुम्हाला मला नक्की सांगा तुम्हाला कोणता ड्रेस आवडला. आणि जो दुसरा आहे तो बरं का तुम्हाला आवडला असेल, लांबून छान वाटतो, पण तो खूप जास्त लूज आहे, मला अजिबात फिटिंगला होत नाही. आणि यांना मग तसे ड्रेस अजिबात आवडत नाहीत, त्यांना जर व्यवस्थित दिसलं तरच ते घालून देतात, नाही तर मग नाही देत, कारण खूप जास्त गळा मोठा होता. तर बघू आता फिटिंग करून कसं काय होतंय त्या पद्धतीनं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. बाय.